आज या ठिकाणी मुडेगाव जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी या विद्यार्थ्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत योगाचे धडे दे दिले जात आहेत. हे सर्व विद्यार्थी आता नाडीशुद्धी प्राणायाम करत आहेत. नाडीशुद्धी प्राणायामामुळे फुफ्फुसासंबंधित असणारे आजार दूर होतात. त्याकरता या सर्व विद्यार्थ्यांना नाडीशुद्धी प्राणायामाचं नाडीशुद्धी प्राणायामाचं या ठिकाणी प्रशिक्षण दिल्या जात आहे. या ठिकाणी आदरणीय मुख्याध्यापक सर आहेत. त्याच्यानंतर आदरणीय या ठिकाणी मॅडम पण आहेत. विद्यार्थ्याबरोबर विद्यार्थ्याकडे लक्ष ठेवत ठेवत विद्यार्थ्याकडून सुद्धा त्यांनी करून घेत आहेत आणि आपण स्वतःसुद्धा करत आहेत. आज संपूर्ण जग हे योगाकडे वळलेलं आहे आणि योगाच्या माध्यमातून शारीरिक, मानसिक, बौद्धिक क्षमता वाढवली जाते. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने सुद्धा आता शाळा शाळाने योगाचे शिबिरं घेऊन विद्यार्थ्यांना योगाचे धडे देऊन विद्यार्थ्यांना पुढं भविष्यामध्ये जे आजार होतात, बी पी असेल, शुगर असेल, अनेक प्रकारचे विकार या विद्यार्थ्यांना होऊ नयेत, कारण हे विद्यार्थी हे आपल्या भारत देशाचे आधारस्तंभ आहेत. त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच योगाचे संस्कार देऊन सुदृढ नागरिक या ठिकाणी बनवल्या जात आहे. तर हे विद्यार्थी सर्व आनंदाने करत आहेत. छानपैकी हे विद्यार्थी नाडीशुद्धी प्राणायामाचा अभ्यास करत आहेत. छानपैकी करा रे बाळांनो, छानपैकी करा. आता दुसऱ्या नासिकाने नाडीशुद्धी प्राणायाम करा. आता हात बदला, हात बदला, हा व्यवस्थित करत राहा. सर्व मुलं छानपैकी या ठिकाणी अभ्यास करत आहेत. मॅडमसुद्धा छानपैकी अभ्यास करत आहेत. खूप सुंदर असं या ठिकाणी निसर्गमय वातावरणामध्ये ही शाळा आहे. चौकडे हिरवळा झाडं आहेत, त्यामुळे या ठिकाणी वातावरणसुद्धा अगदी छानपैकी सुंदर असं वातावरण आहे आणि सर्वजण अगदी छान करतायत. विद्यार्थ्यांच्या रांगेमध्ये बसून या ठिकाणचे असणारे जे मुख्याध्यापक आहेत ते सरसुद्धा या ठिकाणी प्राणायामाचा अभ्यास करतायत. दुसरे सर पण या ठिकाणी अभ्यास करतायत. सर्व सर विद्यार्थ्यांमध्ये सामील होऊन अगदी विद्यार्थी अवस्था प्राप्त करून या ठिकाणी छानपैकी सर्वजण हे अभ्यास करत आहेत.